सरकारचे प्रशासन वेचणुकेच्या तयारेक लागला आणि दुसरे वटेन फाटले चार दिस झाले पाड्डेचो एक पर्वत उजो लागून अखंड जळत असा हो भिरांकूळ उजो पालोवपाक अजून मेरेन उजो पालोवपी दळ पाविल्ले ना वा हेर ख संबधित सरकारी अधिकारी मडगाव केपे रस्त्यावेल्या फामात चंद्रेश्वर भूतनाथ पर्वता कुशीच्या ह्या अख्ख्या दोंगराकच उजो पेटला थळावे लोक म्हणतात सोमारा हो उजो लागिल्लो आणि बिरेस्तार मेरेन तो संबंध दोंगरार पातळलो ह्या उज्यात सगळी झाडां लासून गोबर झाली मेरेन पावप अशक्य झालं उज्याचे लोळ आणि धुंवर रस्त्यावेल्यान पसून दिसता पण तरीकय अजून मेरेन उजो पालोवपी दळ आणि संबंधित खात्याचे अधिकारी हांगा पाविल्ले नात ताका लागून थळावे लोक तिडकिल्यात कोण काय इनिशिएटीव काय घेत ना आता चार पालोपास झाले उजा सो पण डेली कोणूच काय त्याचे आता ते असंच उरले जाल्यार फूल रान जळवून काबार असले सगळं काजू मागीर आंबे आहा हे सगळे जळवून काबार डोंगरा सकाळ थोडी घरां घरां घरांचे कितें असं ते खबर ना फायर ब्रिगेडी वचपास रस्ता असं मला खबर डेफिनेटली काबार वारें येयला आनी बेगीन काबार असं आम्ही नेचर आमगे सांभाळ्या म्हणतात हे दिसता नेचर फक्त उपक्रम उलय कोणच काय करू नेचर खेळ आप आपापलेच करता की लोकांचे मग गरिबांचे पण पळयात त्या गावांनी असं उजू पेटा ओके आता कोणूच याचे लक्ष दिना आता आम्ही म्हणून किती करतले बारीक मनीस आम्ही एक जोडो तुम्ही पोलीस बिल दोरता आणि रान लासून वयता त्यांना पासो रिपोर्टर मुखार येणार त्यांना पास कोणू लक्ष दिना त्याचे पारोडेच्यान आमचं खबराकार रमेश नाईक राऊत